आज मी पापलेट फ्राय तयार करणार आहे अगदी कमी मसाल्यांचा वापर करून. आणि पापलेट ही वर्षभरच असतात, पण जी श्रावणात ही पापलेट असतात त्याला चवसुद्धा छान लागते, कारण का ती एकदम फ्रेश असतात पापलेट. आणि अशी छान चविष्ट अशी आज पापलेट फ्राय तयार करणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पापलेट फ्राय तयार करणार आहे. हे पापलेट फ्राय अगदी खूप छान चविष्ट होते आणि पापलेट ही अशी मच्छी आहे की ती सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामध्ये काटे वगैरे नसतात आणि पापलेट हे खोल पाण्यामध्ये समुद्रात सापडतात, त्याच्यामुळे त्याला चवसुद्धा अधिक लागते, छान लागते आणि त्याच्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा जास्त आहेत पापलेटमध्ये. अशी खूप छान चविष्ट अशी पापलेट फ्राय तयार करणार आहे. आणि ही फ्राय करताना अशी तुमची परफेक्ट फ्राय होण्यासाठी मी रेसिपीमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे की जास्त एकदम फ्राय आहे ती जास्त करपून नाही द्यायची, स्लो फ्लेमवरच अशी तयार करायची आहे. इतर मच्छीपेक्षा आपण मसाला जास्त वापरतो इतर मच्छीमध्ये, पण पापलेटमध्ये मसाल्याचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. अशा व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मग जर तुम्ही पापलेट फ्राय तयार केली तर तुमचीसुद्धा खूप छान चविष्ट अशी ही पापलेट फ्राय होईल. मस्त चविष्ट अशी पापलेट फ्राय आता तयार करूया. इथे मी 5 पापलेट घेतलेली आहेत आणि जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम साईजची घेतलेली आहेत. आणि ही पापलेट आहेत ती एकदम फ्रेश आहेत. आणि जर तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यात फ्रेश पापलेट ओळखायचं असेल तर ह्याच्यावर खवलंसुद्धा आहेत आणि इथे जर प्रेस केलं तुम्ही, दाबलं तोंडाच्या इथे आणि जर व्हाईट पाणी, पांढरं पाणी जर आलं तर मग ती पापलेट फ्रेश असतात. पापलेटचं उलट आहे, पांढरं पाणी असेल तर एकदम फ्रेश असतात पापलेट. आता ही एकदम फ्रेश आहेत पापलेट. आता मी पहिल्यांदा कापून घेते. तर पापलेट कापताना हे असे कल्ले वगैरे असतात ते पहिल्यांदा कट करून घ्यायचं आणि पापलेटमध्ये काही जास्त घाण नसते आणि काटेसुद्धा नसतात. तर कल्ले वगैरे आहेत ते कापून घेतलेले आहेत. थोडीशी खवलं असतात म्हणून खवलंसुद्धा अशी काढून घ्यायची. आणि हे डोक्याचा भाग आहे त्याचा काळवण तयार करणार आहे, पण मी रेसिपी फक्त फ्रायच करणार आहे रेसिपीमध्ये पापलेटची. आता हे पापलेट आहेत हे खवलं वगैरे काढून झालेली आहेत. तर इथून असं कट करून घ्यायचं आहे.
आणि फ्राय करताना मी अखंड ठेवणार नाही, छोटे छोटे पीस करून घेणार आहे पापलेटचे. मग मसाला वगैरे आहे तो व्यवस्थित मग त्याच्यामध्ये जातो आणि फ्राय छान लागते, म्हणून एवढेच पीस करून घेणार आहे. कट करून घेतलेला आहे पापलेट आणि ही जास्त मोठं आहे म्हणून ह्याला थोडं कट अशी मारून घ्यायची, म्हणजे मसाले जेणेकरून त्याच्यामध्ये गेले पाहिजे. आता सगळी पापलेट आहेत ती कापून स्वच्छ धुवून घेते मी. आता इथे पापलेट आहेत ती स्वच्छ धुवून झालेली आहेत, अशी एकदम फ्रेश दिसतात धुतल्यानंतर सुद्धा, तुमच्या लक्षात येईलच. आता इथे मी अर्धा चमच हळद घालून घेणार आहे. जेवढी मच्छी असेल त्याच्यानुसार हळदीचं प्रमाण घ्यायचं आहे. इथे 2 चमच मी आलं लसण आणि लाल मिरची घेतलेली, त्याची बारीक पेस्ट केलेली आहे मिक्सरला, ती 2 चमच घालून घेणार आहे. आलं लसण किंवा तुमच्याकडे लाल मिरची नसेल रेड कलरची तर ग्रीन घातली तरी चालेल. आणि इथे धणे पावडर 1 चमच, चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता 2 चमच चिंचेचं पाणी, तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. जितकी मच्छी असेल त्यानुसार चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. आणि 1 चमच घरगुती मसाला तर मिक्स करून घेणार आहे. जास्त मसाले वापरलेले नाहीत ह्याच्यामध्ये मी. तर मसाले आहेत ते पापलेटला लावून झालेले आहेत. आणि नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पापलेट फ्राय करता तेव्हा मसाल्याचं थोडं प्रमाण कमी घ्यायचं आहे. इतर मच्छीला आपण मसाला जास्त घेतो, पण पापलेट असं आहे की मसाला शोषून घेत नाही जास्त, त्याच्यामुळे मसाल्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आता ही लावून झालेले आहेत मसाले. आता मी फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. मसाले ते छान असे मुरतात आणि टेस्ट छान लागते फ्रायला. कोणतीही मच्छी तुम्ही फ्राय करायची असेल तेव्हा 10 ते 15 मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. जास्त वेळ असेल तर अर्धा एक तास ठेवलीत तरी काय हरकत नाही. आता ही मच्छी आहे ती फ्रीजमध्ये ठेवून 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. छान असे मसाले मॅरिनेशन झालेले आहेत. आता पापलेटला लावण्यासाठी मी फक्त तांदळाचं पीठ घेणार आहे, रवा वगैरे घेणार नाही, फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं, कारण काही स्किन असते ती एकदम अशी पातळ असते, मग मसाले आहेत ते व्यवस्थित असे आपण फ्राय केली तर ते तव्याला चिकटतात, मच्छीला व्यवस्थित लागत नाही, म्हणून फक्त तांदळाचं पीठ लावायचं आहे ह्याला, जेणेकरून ही कोटिंग लावलेली आहे मसाल्याची ती निघू नये म्हणून. आता फ्राय करून घेणार आहे.
आता इथे मी फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. आता ही मच्छी आहे पापलेट, तांदळाच्या पिठामध्ये अशी डीप करून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच फ्राय करायची, गॅस फास्ट करायचंच नाही. फास्ट केला तर फ्राय करपते आणि मग आतमध्ये व्यवस्थित होत नाही. आणि पापलेट फ्राय आहे ती जास्त अशी कुरकुरीत करायची नाही. इतर मच्छी आपण कुरकुरीत करतो, पण पापलेट अशी जरा मऊसरच ठेवून द्यायची आहे फ्राय, मग त्याला चव छान लागते. तर ही मच्छी आहे ती फ्राय पॅनमध्ये टाकून झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि 1-2 मिनटामध्ये उलटसुलट करून घेणार आहे आणि 2-3 वेळा उलटसुलट करून घ्यायची, मग मच्छी तयार होते. आता मी लगेचच उलट करून घेणार आहे. इकडनं तयार झालेली आहे, पण पुन्हा मी परत उलटसुलट करून घेणार आहे. तर सगळी मच्छी आहे ती सगळी उलटसुलट करून घेणार आहे. जर तुम्हाला पापलेटचं भरीत किंवा पापलेट मसाला ही जर रेसिपी बघायची असेल तर चॅनलवर अपलोड झालेली आहे, त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ही पापलेट फ्रायसुद्धा खूप छान चवीला लागते, जास्त मसालेसुद्धा मी वापरलेले नाहीत ह्याच्यामध्ये. पापलेटची फ्राय आहे ती सगळी उलट करून घेतलेली आहे. तांदळाचं पीठ लावल्यामुळे जो मसाला लावलेला आहे तो कुठेही तव्याला चिकटलेला नाही, तो फ्रायलाच राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचं पीठ लावल्यामुळे कुठेही चांगले छान व्यवस्थित झालेले आहेत एका बाजूनी तयार. आता कितीही वेळ लागला तरी पण स्लो फ्लेमवरच तयार करायची पापलेट फ्राय. आता पापलेट फ्राय आहे ती 2-3 वेळा मी उलटसुलट करून घेतलेली आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित तयार झालेली आहे. मस्त अशी खमंग आणि चविष्ट अशी पापलेट फ्राय तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी एकदम खमंग आणि चविष्ट अशी पापलेट फ्राय तयार झालेली आहे. ही रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.